बातमीकडे इगतपुरी येथील बेलगाव कुऱ्हे भागातील पोल्ट्री फार्ममध्ये एक बिबट्या शिरलेला आहे. संजय गुळवे यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये हा बिबट्या शिरलाय. वन विभागाचं वन परिमंडळ अधिकारी जे आहेत ते ओ देशपांडे आणि वाडीवरे पोलीस पथक जे आहे ते देखील घटनास्थळी दाखल झालेलं आहे. नाशिकहून वन विभागाची रेस्क्यू टीम देखील या ठिकाणी दाखल झालेली आहे. इगतपुरीतल्या पोल्ट्री फार्ममध्ये एक बिबट्या घुसलेला आहे आणि याची माहिती वन विभागाला देण्यात आलेली आहे आणि म्हणूनच वन विभागाची एक टीम तसंच पोलीस देखील घटनास्थळी दाखल झालेले आहेत. या बिबट्याला आता तिथून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. स्थानिक लोक देखील दहशतीखाली आहेत, कारण या पोल्ट्रीमध्ये बिबट्या शिरल्यानंतर एकच धावपळ उडाली होती. म्हणूनच नाशिकहून वन विभागाची रेस्क्यू टीम या ठिकाणी दाखल झालेली आहे. इगतपुरीमध्ये या पोल्ट्री फार्ममध्ये हा बिबट्या जो आहे तो पाहायला मिळालेला आहे आणि लोक जे देखील या ठिकाणी गर्दी करतायत या बिबट्याला पाहण्यासाठी. वन विभागाचा वन परिमंडळ अधिकारी आणि वारिवडे पोलीस जे आहेत ते देखील घटनास्थळी दाखल झालेत.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.